वर्ध्यात आज ओबीसींचा महा एल्गार मेळावा होणार आहे. ज्या पद्धतीनं सध्या आता मराठा जो आयोग आहे, मागासवर्गीय आयोग आहे, त्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रकाश अण्णा शेंडगे जी आहे. अण्णा, काय सांगाल, ज्या पद्धतीनं आता आज सभा होते आहे, कशा पद्धतीने ओबीसी आपला एल्गार पुकारणार?
ओबीसी एल्गार महामेळावा विदर्भातील पहिलाच मेळावा जो आहे तो आज वर्ध्याला या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी लाखोंच्या संख्येनं विदर्भातील ओबीसी बांधव जो आहे तो या ठिकाणी या मेळाव्यास उपस्थित राहणार आहे. आणि या ओबीसी समाजाचे सगळे प्रमुख नेते मंडळी जे आहेत ते आपल्या पक्षाच्या भूमिका बाजूला ठेवून फक्त ओबीसींच्या हक्काचं रक्ष रक्षण करण्यासाठी या ठिकाणी एकाच व्यासपीठावर येऊन आज हा एल्गार करणार आहेत. आणि ज्या एल्गार महामेळाव्यातून शासनाला आम्ही इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत जे आहे कितीही दबाव मराठा समाजाने घेतला तरी या गरीब समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. हा इशारा जो आहे ह्या एल्गार महामेळाव्यातून आज आम्ही या वर्ध्याच्या भूमीतून आम्ही आज सरकार देणार आहोत.
ओबीसी आयोग, मागासवर्गीय आयोग नेमला जात आहे, त्यावर कुठेतरी तुम्ही आव्हान देणार आहे कोर्टात, काय नेमकं म्हणणं आहे?
वास्तविकता हा जो राज्य मागासवर्गीय आयोग आहे तो आता मराठा समाजानं हायजॅक केलं असं म्हणून त्याला काय काय वावगं ठरणार नाही. आता या या आयोगाचे जे स माजी अध्यक्ष होते ते ओबीसी होते, त्यांचा त्यांचा राजीनामा घेण्यात आला. कसा घेण्यात आला ते सभागृहात सगळ्यांनी ऐकलेलं आहे. जे सदस्य आहेत त्यांना शोकॉज नोटीस अक्षरशः ढकलून बाहेर काढल्यागत केलेलं आहे आणि त्यांच्या जागी आता मराठा समाजाच्या नियुक्त्या ज्या आहेत त्यांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी करण्यात येत आहेत. जे आता अध्यक्ष नेमण्यात आलेले आहेत, जे सुनील शुक्रे जे माजी न्यायमूर्ती आहेत त्यांची आता या मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आले. कोण आहे ते सुनील शुक्रे? हे जर आपण आपला धक्का बसेल सगळ्या महाराष्ट्राला की हे सुनील शुक्रे मी आपल्याला दाखवत आहे, हे जरांगे साहेबांच्या उपोषण सोडवण्यासाठी त्यांना सर सर म्हणून त्या ठिकाणी त्यांना विनंती करणारे हे माजी न्यायमूर्ती सुनील शुक्रे हे आता मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष झाले आहेत आणि ते आता मराठा समाज मागासलेला आहे अशा प्रकारचा अहवाल जो आहे तो अहवाल देण्याचं काम त्यांना दिलेलं आहे. तर आता ह्या आयोगाकडून आता ओबीसी समाज असेल किंवा मागास समाजाचा आता काय न्यायाची अपेक्षा असू शकते? त्यामुळं हे सगळं फिक्सिंग आहे आणि ह्या सगळ्या नियुक्त्या ज्या केलेल्या आहेत ह्या सगळ्या नियुक्त्याला आम्ही शेवटी कोर्टामध्ये आम्ही आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आयोगाची मुदत संपत असताना असे नवीन सदस्य जे आहेत ते कायद्याप्रमाणे नेमता येत नाही आणि अशा आयोगाच्या सदस्याकडून जर तुम्ही अहवाल घेणार असाल मराठा समाजाचा मागास समाजाचा, तो न्याय टिकणारच नाही आहे. त्यामुळे हे सगळ्या युक्त्यान क्लुप्त्यान ही षडयंत्र करण्यापेक्षा सरळपणे जे काही घटना दुरुस्ती करून हे जे पन्नास टक्केची मर्यादा वाढवून घ्या, हे ते ई डब्ल्यू एस आरक्षण जे आहे ते त्यांना कमी पडत असेल ते वाढवून घ्या. आता मराठा समाजाला आरक्षण आहे की नाही तर आहे, घटनात्मक आहे तर ते पण आहे, ते ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, त्यांनी घेतलं आहे का तर ते घेतलेलं सुद्धा आहे. दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के आरक्षण त्यांनी घेतलं आहे.
मग आता आणखीन काय पाहिजे? पण तरीसुद्धा एवढा हट्टास की आम्हाला काही झालं तर आम्ही ओबीसीतलंच आरक्षण घेणार, हा जो अट्टास आहे त्याच्यामुळे ओबीसी आणि मराठाचा हा वाद जो आहे तो महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. आणि हा वाद मिटवायचा असेल तर महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे की अशा प्रकारचे कुठलीही मागणी जी आहे या मराठा समाजाची आपण मागणी मान्य करू नये. शिंदे सरकार, शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलंच आहे की आम्ही कुठल्या बेसिस आम्ही धक्का लावणार नाही आहे. सगळ्यांनी आश्वासित केले, अजितदादांनी असतील, फडणवीस साहेबांनी असतील, पवार साहेब, सगळे म्हणजे सगळ्या आमदारांनी सुद्धा या ठिकाणी वक्तव्य केले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे. परंतु मराठा समाजाची मागणी जी आहे ती मात्र मागणी चुकीची मागणी होत आहे की आम्हाला कुणबी नोंदी करून आम्हाला सरसकट कुणबी नोंदी करा आणि सगळ्या मराठा समाजाला स ओबीसीला आरक्षण द्या, या मागणीला मात्र आमचा विरोध आहे. हा गरीब समाजाचं आरक्षण आहे. तुम्ही सत्तेत इथं आहात, तुम्ही सत्तेत केंद्रामध्ये आहात, तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तुम त्या तुमच्या त्या मागणीसाठी जर रस्त्यावर उतरण्याची पाळी आली तर आम्ही तुमच्यासोबत उतरायला तयार आहोत. पण मूळ सकळ मराठा आरक्षणाचे अठ्ठावन्न मोर्चे जे आहेत त्यांची मागणी जी आहे की कुठल्याही गरीब समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला आम्ही पाठिंबा दिला. ते ते कोर्टात टिकलं नाही, हे आता ओबीसीचा काय दोष नाही त्यामध्ये. आणि म्हणून मराठा समाज गरीब आहे हे आम आम्हाला माहिती आहे, पण मराठा समाजावरती गरिबी कुणी आणलेली आहे? ओबीसीने आणलेली नाही आहे ना, ते मराठा समाज नेत्यांनीच आणलेली आहे ती.
तुम्ही आता जे म्हणताय की तो मागासलेपणा सिद्ध करण्यासाठी जो आयोग नेमला आहे त्याची सदस्याची नियुक्ती करण्यात येते, त्यामुळे त्याचा जो अहवाल जर आला तर तो कुठेतरी मराठा आरक्षणाला पुन्हा अडचणीत आणणार असेल.
नक्कीच शंभर टक्के हे सगळं अडचणीचं सगळं. आणि आता नुकत्याच गेल्या दोन हजार एकवीसला निकाल आलेला आहे की हा मराठा समाज हा सामाजिक दिशा मागासला नाही आहे आणि आता दोन चार वर्षात लगेच तो मागास कसा होऊ शकेल? पण एकंदरीत सगळा जो अहवाल जरी जरी अहवाल पॉझिटिव्ह जरी दिला तर तो न्यायालयाला आव्हान आव्हान त्याला देणार देणारच आहोत आम्ही, आणि ते न्यायालयाला टिकू शकत नाही आहे. कारण एकदा एखादा समाज मागासला नाही असं सिद्ध झाल्यानंतर पुन्हा त्याचं मागासले पण सिद्ध व्हायला त्याला अनेक वर्षाचा काळ जावा लागतो, अनेक पिढ्या त्याला हे करावं लागतं. आणि अशा प्रकारे हे हे सगळं मॅच फिक्सिंग आहे आणि त्याला आम्ही नक्की टोकाचा आम्ही विरोध करू.
नक्कीच मागासवर्गीय आयोग जो आहे नेमलेला आहे, ज्यामध्ये आता नवीन सदस्याची नियुक्ती करण्यात आली आहे, ती कुठेतरी कायदेशीररित्या जे आहे चुकीची ठरते असा जो आरोप जो आहे prakash shendge यांनी केलेला आहे. त्यामुळे आता या आयोगाच्या अहवालावरही आता प्रश्नचिन्ह उपस्थित होण्याची वेळ आली की काय असं म्हणावं लागलं तर ते वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेशसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.